27% आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे 10% आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही.
आम्हाला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे. आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्यांना 100% बोलू, सांगू, नंतर पुढचे निर्णय घेत राहू, पण आज नाही.
ओबीसींना 27% आरक्षण आहे, त्यात मराठा समाजाला 9% आरक्षण द्यावं, 9% भटक्या जमातींना तर 9% 12 बलुतेदारांना, असा फॉर्म्युला माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मराठा नेते manoj jarange patil यांच्यासमोर मांडला. जरांगेंनी हा फॉर्म्युला अमान्य करत मराठ्यांची लोकसंख्या 40% अधिक असल्याचं म्हटलंय. अशाने अर्ध्याच मराठ्यांना आरक्षण मिळेल असंही जरांगे पाटलांनी म्हटलंय. आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणातच हवं असंही जरांगे पाटील म्हणाले. बीडमधल्या हॉस्पिटलमध्ये हरिभाऊ राठोड यांनी manoj jarange patil यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यात आरक्षणावरून चर्चा झाली. हरिभाऊ राठोड यांचा प्रस्ताव स्वीकारण्याजोगा नसल्याचं manoj jarange patil यांनी स्पष्ट केलं. प्रस्तावानुसार अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण मिळेल, आम्हाला आमच्या लोकसंख्येनुसार आरक्षण पाहिजे असं जरांगे पाटील म्हणाले. हरिभाऊ राठोड यांनी मराठा समाजाला आरक्षण देणं सहज शक्य असल्याचं म्हटलं. इम्पेरियल डेटा आला आहे, त्याच्या आधारे 57% मराठा समाजाला आरक्षण देता येणं शक्य आहे आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणालाही धक्का लागणार नाही असा दावा हरिभाऊ राठोड यांनी केला. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.